नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकशाहीमध्ये मतदार हा अत्यंत जागरूक असला पाहिजे. उद्या आपल्याला मतदान करायचं आहे आणि हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे आणि यामध्ये जर आपण सक्रियपणे भाग घेतलो नाही, आपण कृतिशील राहिलो नाही, आपल्या मताचा हक्क बजावलो नाही तर लोकशाही सक्षम होणार नाही. आणि म्हणून आपण लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क बजावा, कारण पहिल्या टप्प्यामध्ये पंचावन्न टक्के मतदान होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत लाजीरवाणं आहे. कारण महाराष्ट्र हा एक पुरोगामी महाराष्ट्र ओळखला जातो आणि त्या महाराष्ट्रामध्ये पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे आणि मग लोकशाही सक्षम कशी काय होईल? जगातली सगळ्यात मोठी ही लोकशाही आहे, तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे की उद्या आपण निपक्षपाती पारदर्शकपणे जाऊन स्वतःचा हक्क बजावला पाहिजे. यासाठी की संसदेत जाणारा खासदार हा जबाबदार असणं आवश्यक आहे आणि जबाबदार असण्यासाठी जबाबदार मतदार आणि जबाबदार उमेदवार निवडून देण्यासाठी मतदान केलं पाहिजे. आपण पाहतो आहोत मित्र हो की या निवडणुकांमध्ये जी प्रश्न मांडली जात आहेत, ज्या चर्चा होत आहेत, ज्या मुद्द्यावर ह्या निवडणुका होत आहेत, त्या जर आपण पाहिल्या तर आपल्याला असा प्रश्न पडतो की या निवडणुका लोकसभेच्या आहेत का ग्रामपंचायतीच्या आहेत? कारण आज अनेक तरुणांना रोजगार नाही आणि मग बेकारी प्रचंड वाढलेली आहे. पूर्णत्वास गेलेल्या आणि विचाराधीन अशा अनेक मोठ्या प्रकल्पामुळे राज्यातील पर्यावरणासमोर मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. असं असताना सत्ताधारी आणि विरोधकात मात्र याबाबत काहीही बोललं जात नाही. दोन्हीही पक्ष काय बोलत आहेत तर या पक्षावर टीका आणि त्या पक्षावर टीका, याच्या पलीकडं हे सत्ताधारी जायला तयार नाहीत. शेतकऱ्यांच्या समस्यावर त्यांना बोलावं वाटत नाही. फक्त ते गद्दारी, बैमानी याभोवतीच नेते घुटमळत आहेत. परंतु ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि देशामध्ये काँग्रेस, हिंदू मुस्लिम, राम मंदिर याशिवाय काहीही बोलण्यासारखं नाही. संसदेत जाणारा खासदार हा जबाबदार असणं आवश्यक आहे. मात्र तेच अशी बडबड जर करत असतील तर मतदारांनी काय करावं हा तो प्रश्न आहे. आणि म्हणून मित्र हो, आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये ही म्हण आहे की कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. कोणता पक्ष कोणाचा, कोण कोणत्या पक्षाचा किंवा कोण कोणाबद्दल काय बोलत आहे हे कळेनासे झालेले आहे. यातून महाराष्ट्राच्या अधोगतीचं बीज आपल्याला दिसते आहे. शेती, उद्योग, व्यापार, बेकारी, महागाई या संदर्भात अनेक प्रश्न आपल्यासमोर असताना नेत्यांच्या तोंडी त्याविषयी एकही वाक्य बोलल्या जात नाही. पण मतदार हुशार असतो, त्याला गृहीत धरल्यास राजकीय गणिते चुकू शकतात. महाराष्ट्रातील राजकीय पक्षांनी दक्षिणेतील राज्यांचा आदर्श घ्यावा आणि विकासात्मक मुद्दे उपस्थित करून निवडणुकीला सामोरे जावं. पण असं होताना दिसत नाही आणि म्हणून मतदारांनी जागरूकपणे हे पाहावं की काय चालू आहे, कारण मतदार हा सत्तेवर असंतुष्ट असतो आणि मग त्याला जर ह्या सगळे प्रश्न कळाली, पक्ष कशा पद्धतीचे प्रश्न मांडतो आहे आणि बेकार गावातून गावात काम नाही, जिल्ह्यावर काम नाही, म्हणून गावातली मुलं, गावातली सगळी तरुण आज पुण्यामध्ये असतील, मुंबईला असतील, हैदराबादला जात असतील, शहरं मोठी होत असतील आणि खेडे भकास होत असतील, तर हे चित्र अत्यंत वाईट आहे. महात्मा गांधींनी देशाला खेड्याकडे जरा असं म्हटलं होतं आणि मग आपण आज खेड्यामध्ये काय पाहतो आहोत, या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करून सक्षम उमेदवार आपल्याला निवडायचा आहे. आणि मतदार जर जागरूक नसेल, मतदार कृतिशील नसेल, मतदानाच्या दिवशी सुट्टी म्हणून घरी बसत असेल तर लोकशाही सक्षम होत नसते. आणि म्हणून मग लोकशाहीचं सक्षमीकरण, नेते उमेदवार जनतेचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी पुस्तकात राहतात आणि म्हणून आपण लोकशाही सक्षम करण्यासाठी मतदानामध्ये सहभागी झालं पाहिजे. तर उमेदवार कोण आहेत याविषयी आपण हे करण्याचं कारण नाही, पण एक पक्ष अनेक सभा घेऊन जनजागृती करतो आहे, दुसरा पक्ष सभा घेण्याच्या सुद्धा तयारीमध्ये नाही. विरोधक आणि हे दोन्ही असे असतील तर लोकांसमोर पर्याय काय? आपण आज लोकांना जेव्हा विचारतो तेव्हा लोकांमध्ये असंतोष आहे सत्तेच्या विरोधामध्ये, पण विरोधी पक्षांनी सुद्धा तेवढ्या सक्रियपणे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांच्या मनातले प्रश्न ओळखले पाहिजेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत. लोकांना सामान्यपणे लोकांना विचारलं आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये लोक काय म्हणतात की बरोबर हे सरकार अत्यंत धनाढ्यांचं सरकार आहे, त्याच्या बदल्यात हे सरकार आलं पाहिजे, पण पंतप्रधानासाठी पर्याय नाही. कोण पर्याय आहे? मोदीला पर्याय नाही. आपल्या इथं काहीतरी होईल पण देशामध्ये मोदीच पंतप्रधान होईल. हे जे काही बोलले जाते आहे, हे का बोलले जाते आहे याचाही आपल्याला शोध घ्यावा लागेल. आणि विरोधकांनी विरोधक म्हणून जी भूमिका बजावी लागते तेवढं तरी बळ संसदेमध्ये मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. एकजुटीने सगळ्यांनी प्रचार केला पाहिजे, महत्त्वाचे मुद्दे समजून घेतले पाहिजेत. देशासमोर पर्यावरणाचा प्रश्न आणि बेकारीचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. देश हा तरुणांचा देश आपण म्हणतो आहोत आणि या देशातली संपूर्ण तरुण जर बेकार असतील, त्यांच्या हाताला काम नसेल, रोजगार निर्मिती होत नसेल तर काय करणार आहोत? आणि ही रोजगार निर्मिती आठ आठ दिवसाला आपल्याला डिक्लेअर करता यावी म्हणून नंदन नीलकेणींनी आधार कार्डची योजना आपल्या इथं आणली. प्रत्येकाला आधार कार्ड दिलेला आहे. आपल्या देशामध्ये किती तरुण ग्रॅज्युएट होत आहेत, इंजिनिअरिंग किती होत आहेत, मेडिकल किती होत आहेत आणि त्यांना रोजगाराची स्थिती काय आहे याचं चित्र शासनाला रोजगार हमी दाखवता येऊ शकते. आणि ते आठ दिवसाला नाही तर महिन्याला, दोन महिन्याला ते दाखवलं पाहिजे. नवीन रोजगार किती निर्माण झाला हे दाखवलं पाहिजे. आणि अशाच उमेदवाराला अतिशय विचारपूर्वक विचार करून पारदर्शकपणे, निपक्षपातीपणे मतदान केलं पाहिजे. अन्यथा लोकशाही सक्षम होणार नाही आणि ती कागदावर राहील. म्हणून मित्र हो, उद्या दुसऱ्या टप्प्यातलं नांदेड लोकसभेचं मतदान आहे आणि हे मतदान आपण अधिकार म्हणून, कर्तव्य म्हणून आपल्या स्व इच्छेने मतदार बूथवर जाऊन मतदान करावं. तरुणांनी अधिकाधिक मतदान करावं, लोकशाही सक्षम करावी. आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलात चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.